नमस्कार, मामाचं वावर यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आता हे जे आपण झाड पाहत आहे, हे जे वनस्पती आता ही आहे नॅचरल शॅम्पू. नॅचरल शॅम्पू म्हणजे हे आता आता एक पावसाळ्यामध्ये हे येते आणि त्यानंतर हिवाळा लागला की आता हे लुप्त व्हायला लागतात. म्हणजे आता थोडंसं हिवाळ्यामुळे आता याचे पानं आता थोडे वाळत चालले आहेत. पण एक माहितीसाठी आता हा एक व्हिडिओ तयार करत आहे. आणि त्याला मग खालच्या साईडला जशा आपल्या अद्रकीला हळदीला जे फुलं येतात खालच्या साईडनं, तर तसेच ते यालासुद्धा आता असे फुलं येतात, आपण त्याला गोंडे म्हणतो. आणि या फुलांमध्ये तो शॅम्पू असतो. तर बघा आता तो शॅम्पू, हे पहा. आता यामधला शॅम्पू तरी अगोदर बराचसा काढला आहे, त्यामुळं हे होते. आणि आता बघा हा किती मोठा शॅम्पू आणि हा नॅचरल शॅम्पू. आता हा असा नॅचरल शॅम्पू असं हे नॅचरल शॅम्पूचं म म्हणजे दोन झाडं आता आपल्या मामाच्या वावरला एक आपण वेगळेपणा म्हणून इथे जतन केलेत. मामाच्या वावरला भेट देणाऱ्या भरपूर जणांनी सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस ते गोंडे सुरुवात तयार व्हायला लागले होते त्याच वेळेस विचारलं होतं की आम्हाला याचा एखादा व्हिडिओ टाका की त्यामध्ये शॅम्पू वगैरे कसा तयार होतो आहे आणि याचं काही बेणं वगैरे मिळेल का, काय नेमकं त्याचं कंद मिळतात की काय, तर या संदर्भात त्यांनी त्यावेळेस चौकशी केली होती. पण ज्यावेळेस आता हा पूर्ण शॅम्पूचे झाडं आता हे वाळून जातात आणि उन्हाळ्यामध्ये खाली जसं आपलं अद्रकीचं जसं बेणं तयार होते त्याच पद्धतीचं बिलकुल अद्रकच दिसते, परंतु अद्रकीला एक स्मेल असतो, याला स्मेल नाही राहत. तर त्यामुळे याला जिंजर शॅम्पू किंवा नॅचरल शॅम्पू असं नाव आहे. आणि त्यावेळेस मग त्या त्याचे जर लागले कुणाला तर त्याचं बेणंसुद्धा देता येईल. आणि त्यासाठीच आता हा एक खटाटोप की प्रत्येकाला हे माहिती व्हावं. मामाच्या वावरमध्ये सुद्धा हा नॅचरल शॅम्पूच झाड आहे. आणि त्यासाठीच मी अधिक माहितीसाठी मोबाईल नंबर देत आहे अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तावीस पंचवीस एक्केचाळीस. मामाचं वावर ही एक संकल्पना अशी आहे की जे शहरी पर्यटक आहेत किंवा शहरामध्ये राहणारे जे काही ज्यांना निसर्गाची आवड आहे, निसर्गात यावंसं वाटतं, अशा लोकांसाठी इथे आता आपण एक पर्यटन शेती म्हणून सुरू केले की ज्यामध्ये दिवसभर चहा नाश्ता जेवणासह शेतामधल्या विविध गोष्टींची आपण इथे माहिती देत असतो. आणि जरूर आपण एक वेळेस अशा विषमुक्त अशा निसर्गसंपन्न अशा मामाचा वावर ज्यामध्ये गोसेवा स सुद्धा केली जाते आणि त्यावर आधारित आपण काही विविध अशा वस्तू बनवतो आहे, तर या मामाच्या वावरला आपण नक्की भेट द्या.
धन्यवाद.